आजची सगळ्यात मोठी बातमी ही आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानसोबत जे काही सीज फायर झालं होतं आणि त्यामध्ये अमेरिकेची जी काही मध्यस्थताची भूमिका होती, त्याच्यावरती ज्या काही चर्चा सुरू होत्या, जे राजकारण केलं जात होतं, त्या दुकानांना आता कायमस्वरूपी बंद केलंय. ऑपरेशन सिंदूरच्या थांबल्यानंतर, रोखल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प या दोघांमध्ये पहिल्यांदा फोनवरून एक दुसऱ्यासोबत फोनवरून चर्चा झाली आणि ही चर्चा राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून करण्यात आली आणि ही चर्चा जवळजवळ पस्तीस मिनिटांपर्यंत सुरू होती. आणि या चर्चेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं की या संपूर्ण घटनाक्रमाच्या दरम्यान कुठल्याही स्तरावरती भारत आणि पाकिस्तान यांमध्ये ना तर कुठला ट्रेड डील झाला, ना तर कुठल्याही मध्यस्थतेवरती कुठलीही चर्चा झाली आणि कुठल्याही देशाने केली आहे. ऑपरेशन सिंदूरला रोखण्यासाठी भारत आणि पाकिस्तान या दोघही सेनांमध्ये सरळ सरळ चर्चा झाली होती आणि या सीज फायरचा आग्रह देखील स्वतः पाकिस्ताननं केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांना स्पष्ट रूपाने ही गोष्ट समजवली की भारतानं या गोष्टीवरती ना तर आधी कधी मध्यस्थता स्वीकार केली होती, ना कधी करणार आणि ना पुढे कधीही मध्यस्थता स्वीकार करणार. यामुळं ज्या या संपूर्ण चर्चा सुरू होत्या की यामध्ये कुठली तरी ट्रेड डील झाली होती, ज्याला अमेरिकेनं करून आणलं होतं, ज्याला अमेरिकेनं मध्यस्थता केली होती, या संपूर्ण गोष्टींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नकार दिलाय. आणि सगळ्यात आधी तुम्ही या संपूर्ण घटनाक्रमांना भारताच्या विदेश मंत्रालयाचं जे औपचारिकरित्या वक्तव्य आलंय ते ऐका आणि तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका याच्या आधी राहिल्या असतील या सीज फायरला घेऊन, त्या आज दूर होणार आहेत.
नौ मई की रात को उपराष्ट्रपति वांस ने प्रधानमंत्री मोदी को फोन किया था। उपराष्ट्रपति वांस ने कहा था कि पाकिस्तान भारत पर बड़ा हमला कर सकता है। प्रधानमंत्री मोदी ने उन्हें साफ शब्दों में बताया था कि यदि ऐसा होता है तो भारत पाकिस्तान को उससे भी बड़ा जवाब देगा। नौ दस मई की रात को पाकिस्तान के हमले का भारत ने बहुत सशक्त जवाब दिया और पाकिस्तान की सेना को बहुत नुकसान पहुंचाया, उसके मिलिट्री एयरबेसेस को इनऑपरेबल बना दिया। भारत के मुंहतोड़ जवाब के कारण पाकिस्तान को भारत से सैन्य कार्रवाई रोकने का आग्रह करना पड़ा। प्रधानमंत्री मोदी ने राष्ट्रपति ट्रंप को स्पष्ट रूप से कहा कि इस पूरे घटनाक्रम के दौरान कभी भी किसी भी स्तर पर भारत अमेरिका ट्रेड डील या अमेरिका द्वारा भारत और पाकिस्तान के बीच मध्यस्थता जैसे विषयों पर बात नहीं हुई थी। सैन्य कार्रवाई रोकने की बात सीधे भारत और पाकिस्तान के बीच दोनों सेनाओं की एग्जिस्टिंग चैनल्स के माध्यम से हुई थी और पाकिस्तान के ही आग्रह पर हुई थी। प्रधानमंत्री मोदी ने जोर देकर कहा कि भारत ने न तो कभी मध्यस्थता स्वीकार की थी, न करता है और न ही कभी करेगा। इस विषय पर भारत में पूर्ण रूप से राजनैतिक एकमत है। राष्ट्रपति ट्रंप ने प्रधानमंत्री द्वारा विस्तार में बताई गई बातों को समझा और आतंकवाद के खिलाफ भारत की लड़ाई के प्रति समर्थन व्यक्त किया। प्रधानमंत्री मोदी ने यह भी कहा कि भारत अब आतंकवाद को प्रॉक्सी वॉर नहीं, युद्ध के रूप में ही देखता है और भारत का ऑपरेशन सिंदूर अभी भी जारी है। राष्ट्रपति ट्रंप ने प्रधानमंत्री मोदी से पूछा कि क्या वे कनाडा से वापसी में अमेरिका रुक कर जा सकते हैं। पूर्व निर्धारित कार्यक्रमों के कारण प्रधानमंत्री मोदी ने अपनी असमर्थता व्यक्त की। दोनों लीडर्स ने तब तय किया कि वे निकट भविष्य में मिलने का प्रयास करेंगे।
तर सीज फायर नंतरच अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प कितीतरी वेळा या गोष्टी सांगून चुकले आहेत की त्यांनीच भारत आणि पाकिस्तान या दोघं देशांमध्ये मध्यस्थता घडवून आणली होती आणि या युद्धाला त्यांनीच थांबवलं होतं. परंतु आज जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प या दोघांमध्ये फोनवरून सरळ सरळ एक दुसऱ्यांसोबत जेव्हा संभाषण झालं तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे सगळे शक आणि मिसअंडरस्टँडिंगला दूर केलं. आणि खरं तर कॅनडामध्ये जी सेवन समिटच्या दरम्यान या दोघं नेत्यांच्या मध्ये चर्चा होणार होती आणि ही सीज फायर झाल्यानंतर या दोघांमध्ये होणारी ही पहिली चर्चा होती. परंतु राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांची परत अमेरिकेला जाण्याच्या कारणानं ही चर्चा होऊ शकली नाही आणि नंतर राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन केला आणि इथपर्यंत सांगितलं की जर का संभव झालं तर जी सेवन समिटमधून भारताला परतताना काही वेळाकरता का होईना व्हाईट हाऊसमध्ये त्यांना भेटून जावं. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या आग्रहाला अस्वीकार केलं आणि पस्तीस मिनिटांपर्यंत त्यांच्यासोबत फोनवरून चर्चा केली. खास गोष्ट ही आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या दाव्यांचं खंडन कुठे दुसरीकडे केलं नाही, तर ते खंडन त्यांच्यासोबत फोनवरून चर्चा करताना सरळ सरळ त्यांच्यासमोर केलं आणि राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांना हे सांगितलं की ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये सीज फायरमध्ये त्यांची मध्यस्थीता त्यांच्या मध्यस्थीतेची भूमिका नव्हती, नाही अमेरिकेची मध्यस्थीतेची भूमिका होती, नाही अमेरिकेच्या मध्यस्थीतेमुळे सीज फायर झालं होतं. या गोष्टी स्पष्ट केल्या. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे वक्तव्य, हे स्पष्टीकरण आमच्या देशातील त्या संपूर्ण विपक्षी नेत्यांसाठी मोठ्या प्रमाणावरती झटका आहे की ज्यांनी सीज फायरला घेऊन आतापर्यंत राजकारण करत होते.
परंतु आता या सीज फायरवरचा दावा आणि राजकारण बॅकफायर करून गेली आहे आणि यापेक्षा मोठं स्पष्टीकरण आणि यापेक्षा मोठी सत्य गोष्ट काय होऊ शकते, जेव्हा दोघंही देशांमध्ये, दोघं देशांच्या नेत्यांमध्ये सरळ सरळ फोनवरून संभाषण होऊन चर्चा करत ही गोष्ट सांगितली, तर आज ही मोठी बातमी आहे. आमच्या देशातील लोकांच्या मनामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावरती शंका निर्माण करण्याचे प्रयत्न केले गेले की हा सीज फायर कसा झाला आणि अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी देखील एकदा नाही तर कितीतरी वेळा वेगवेगळ्या मंचांवरून ही गोष्ट सांगितली होती की त्यांनी सीज फायर घडवून आणला आणि त्यांनी मध्यस्थीता केली भारत आणि पाकिस्तान या दोघंही देशांमध्ये. त्यांनी दोघंही देशांना सांगितलं की तुम्ही युद्ध करू नका, तुम्ही व्यापार करा, तुम्ही ट्रेड करा आणि त्यांनी एक ट्रेड डील केली होती. परंतु आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संपूर्ण गोष्टींचं खंडन केलंय आणि हे खंडन कोणाही समोर नाही तर स्वतः स्वतः त्यांच्यासोबत फोनवरून चर्चा करत असताना हे खंडन केलंय. आणि यासोबत संपूर्ण देशामध्ये जे काही सीज फायरला घेऊन राजकारण केलं जात होतं त्या राजकारणाला या ठिकाणी ब्रेक लागेल हे मात्र नक्की.